आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक तीस नोव्हेंबरला जे सेवानिवृत्त झाले असे आदरणीय हिरामनजी डावरे सर यांनी शाळेला एक सुंदर अशी गिफ्ट भेट दिलेली आहे. हे सुंदर जे आपल्याला समोरचं डायस दिसत आहे ते आदरणीय डावरे सर यांनी खास करून शाळेसाठी भेट दिलेली आहे. त्यांनी ते बनवून घे बनवून घेतलेलं आहे आणि म्हणून मी आदरणीय डावरे सर यांना अशी विनंती करतो की ते अ, शाळेचे मुख्याध्यापक श्री सोनवणे सर यांच्याकडे ते सुपूर्द करावे. आहे डावरे सरांनी सुंदर अशी म्हणजे कितीतरी दिवस टिकून राहील अशा पद्धतीची ही भेट आणि आठवण शाळेला दिलेली आहे. खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. दररोज डावरे सरचा फोन असतो, शाळेत काय चालू आहे, कसं काय चालू आहे, त्यांचा त्यांची मन अतिशय सुंदर असं हे डायस त्यांनी बनवलेलं आहे. अकरा हजार दोनशे रुपये टोटल त्याचं इस्टिमेट झालेलं आहे आणि म्हणून हे कायमस्वरूपी असणारी भेट आम्ही त्यांची सुद्धा अगदी मोठ्या मनाने स्वीकारलेली आहे. आणि म्हणून आपल्या शाळेच्या वतीनं आदरणीय मुख्याध्यापक श्री सोनवणे साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांचं शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. हॅलो, सर्व मान्यवरांना विनंती आहे, पाचच मिनिटाचा कार्यक्रम राहिलेला आहे आणि कार्यक्रम झाल्याशिवाय कृपया आपण उठू नये अशी विनंती आहे. टाळ्या वाजवून डावरे सरांचं स्वागत करायचं आहे. सुंदर असं या ठिकाणी त्यांनी योगदान या शाळेसाठी दिलेलं आहे, त्यांच्या वतीने ही भेट आलेली आहे.